नमस्कार. शकुंतला काकी इंदूजवळ बोलण्यासाठी गेलेल्या असतात. तेव्हा शकुंतला काकींना बघून इंदू बोलते, काकी तुम्ही, अहो तुम्ही का इथे आलात, मला बोलवायचं ना. तेव्हा लगेच शकुंतला काकी म्हणतात, इंदू खरं सांगू का, मला तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच शकुंतलाबाई असं म्हणताच मोठ्याने इंदू बोलते, कसला विचार करू तुम्हीच सांगा. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू मला कळालं की तुझं अधोक्षजवरती प्रेम आहे, खरंच तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का काकी, माझं त्याच्यावरती प्रेम नाही. प्रेमाचं जर का बोलाल तर आदूचं माझ्यावरती प्रेम आहे आणि खरं सांगायचं तर मला त्याच्या प्रेमाचा धिक्कार नाही करायचं, त्याचं मन नाही दुखवायचं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मग तुझं मन दुखलं तरी चालेल, इंदू जरा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही विचार कसला विचार करू तुम्हीच सांगा, आणि विचार करण्यासारख्या काही गोष्टी आहेत का? मला खरंच पर पटत नाही. जर का तसं काही असेल तर मला प्लीज सांगा. तुम्ही जर का मला सांगितलं तर मला बरं वाटेल, पण कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का काकी, माझं एका मुलावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळवरती, बरोबर ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, पण त्याने तर मला गृहीतच धरलंय. लहानपणापासून मी त्याच्या पाठीपाठी करायची आणि आतासुद्धा मी त्याच्या पाठीपाठी करावं अशीच इच्छा आहे. मी त्याची सावली बनून राहावं अशी त्याची इच्छा आहे आणि जे कदापिच मला जमणार नाही. हे ऐकून शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ आणि असा विचार करतो, खरंच त्याची चांगलीच जिरवली पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना काकी, कशाला उगाच नको त्या गोष्टींचा विचार करायचं, आणि तसंही जी गोष्ट आपल्या आयुष्यात कधीच मिळणार नाही त्या गोष्टीच्या पाठीपाठी धावण्यात अर्थ काय आहे. आणि खरं सांगू का, आदूसारखा नवरा, आदूसारखा प्रेम करणारा नवरा, त्याची साथ तो कायम मला जपेल एवढंच मला पाहिजे. माझ्या तालावर त्यांनी नाचलेलं नको आहे मला, पण मी जे काही करेल त्या प्रत्येक गोष्टीत माझ्यासोबत त्याने उभं राहिलं पाहिजे. हे ऐकून मात्र शकुंतलाबाई म्हणतात, इंदू खरं सांगू का, आदू तुला प्रत्येक गोष्टीत साथ करेल, तो कधीच तुझी साथ सोडणार नाही. तेव्हा इंदू बोलते, मला माहिती आहे ना, तो कधीच माझी साथ सोडणार नाही. खरं सांगायचं तर मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय की काही काही गोष्टी न विचार केलेल्याच बऱ्या आणि नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा जर का जे आहे त्याच्यात मन रमवलं तर बरं होईल. मला तर आता पूर्णपणे खात्री पटली इंदू, तू नक्कीच हे सर्व नीट करशील. तेव्हा इंदू बोलते, हो मी नक्कीच करेन, प्रयत्न तर माझे चालूच आहेत, पण खरं सांगू का, मला आता खूप भीती वाटायला लागले. असं वाटायला लागलंय की नाही माझं काहीतरी चुकतंय, पण काहीही करून मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी काय करू तेच कळत नाही. पण मी सगळं काही व्यवस्थितच करेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरंच गोपाळची कमाल आहे. गोपाळ असं कसं काय वागू शकतो तेच मला कळत नाही. खरं तर गोपाळकडून ही अपेक्षाच नव्हती, पण गोपाळ जे काही वागतोय ना त्याचा इंदू त्याला एक ना एक दिवस नक्की त्रास होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का काकी, त्याला कधी त्रास व्हावा अशी माझी इच्छाच नाही. तो जे काही वागतोय ते त्याला वागू देत, पण त्याला समजलं पाहिजे ही इंद्रायणी सोपान वाडीकर आता मोठी झाली आहे. आता काही झालं तरी ही इंद्रायणी सोपान वाडीकर कधीच बदलू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीची कीव येते की ती जे काही वागते ते चुकीचं वागतीये. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, इंदू मी तुझ्या सोबत आहे. खरं का सांगू का इंदू, मला खूप आनंद झाला, तू योग्य तो निर्णय घेतलास. आणि शकुंतलाबाई तिथून निघून जातात. इकडे व्यंकू महाराज एकटेच बसलेले असतात आणि व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, माझ्या इंदूचं लग्न होणार आहे आणि तेही अधोक्षजशी. मला खरंच खूप कमाल वाटते इंदूची. इंदूने कधीच आपल्याला या गोष्टीचा पश्चाताप होऊ देणार नाही, मला माहिती आहे. तेवढ्यात तिथे शकुंतलाबाई येतात आणि म्हणतात, खरं सांगायचं तर पश्चाताप मला होतोय. इंदूसारखी गुणी मुलगी माझी सून असावी एवढी साधी इच्छा माझी होती, पण ती इच्छा माझी पूर्ण नाही होणार. आता खरं तर मला या गोष्टीसाठी खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं तुझीच तर सून होणार आहे ती, अशी काय करतीयस तू? आणि इंदू तुझी सून नाही तर कुणाची सून असणार आहे? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, ती माझी सून असेलच, पण तिच्यावरती हक्क तर मोठ्या बाईंचा असेल ना.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हसण्यासारखं बोललीस तू, काय बोलतेस या गोष्टीचा अर्थ तरी कळतोय का? वहिनी आणि सुनेचा अधिकार, खरं सांगायचं तर वहिनी तिच्यावरती अधिकार गाजवतील, पण येता जाता तिला टोमणे, येता जाता घालून पाडणे, बोलून पाडणे एवढंच त्यांना समजणार आहे, बाकी काही नाही. आणि खरं सांगू का, तू या गोष्टीमध्ये नको पडू शकुंतले, कारण ती तुझीच सून असणार आहे. अगं आदूसाठी तू लहानपणापासून काही कमी केलंयस का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो, मी आदूसाठी लहानपणापासून काहीच कमी केलं नाही, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता शांत बसायचं नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय झालंय काय शकुंतले, मला सांगशील का? तेव्हा शकुंतलेबाई म्हणतात, खरं सांगू का, इंदू आणि अधोक्षजचं एकमेकांवरती प्रेम नाही, अधोक्षजचं इंदूवरती प्रेम आहे, पण गोपाळ आणि इंदूचं एकमेकांवरती प्रेम आहे होतं. पण खरं सांगायचं तर आपला मुलगा मूर्ख
खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. जे काही चालू आहे ते चालू आहे.
पण लवकरात लवकर या गोष्टी संपवल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. आणि मला खरं तर याच गोष्टीचा त्रास होतोय. आता काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर नीट काय तो निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, शकुंतला काकी, मी तुम्हाला सांगितलं ना, मला गोपाळमध्ये इंटरेस्ट राहिलाच नाही. मुळात गोपाळशी लग्न मला करायचंच नाही आहे. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय हाच आहे की मी अधोक्षजशी लग्न करणार, मी अधोक्षजचीच बायको म्हणून या गावात फिरणार. तेव्हा मात्र मोठ शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू खरंच तुझा निर्णय झालाय? तेव्हा इंदू बोलते, हो माझा निर्णय झालाय आणि काही झालं तरीसुद्धा मी हा निर्णय बदलणार नाही म्हणजे नाही. मी आता अधूला शब्द दिलाय की मी त्याच्याशी लग्न करणार आणि ही इंद्रायणी सोपान वाडीकर स्वतःच्या शब्दावरून कधीच मागे हटत नाही आणि कधीच मागे हटणार नाही. आता एक गोष्ट मात्र कळून चुकले, ती म्हणजे आपल्यावरती प्रेम करणाऱ्या माणसाशीच आपण लग्न केलं पाहिजे. ज्याच्यावरती आपण मनापासून प्रेम केलं त्याला तर आपली किंमत नाही. खरं सांगायचं तर मला आता त्या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. आता विषयच क्लिअर झालाय. काही झालं तरीसुद्धा मी परत मागे वळून पाहणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूचा निर्णय योग्य आहे का? तिने जो निर्णय घेतलाय अधोक्षजशी लग्नाचा तो बरोबर आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.